यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव येथे राहणाऱ्या 35 वर्षीय विवाहित तरुणाने 5 डिसेंबर रोजी निंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण आहे. मारुती अंबादास अत्राम असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून तो मारेगावच्या प्रभाग क्रमांक 2 जुनी वस्ती येथे आपल्या कुटुंबासह राहत होता. मृतक मारुती हा मारेगाव येथील एका किराणा दुकानात काम करत होता. मात्र 2 दिवसांपासून तो कामावर गेलाच नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान 5 डिसेंबर गुरुवारी सकाळी जुन्या कोर्टाच्या मागील शेतात त्याचा मृतदेह निंबाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. झाडाखाली एक सुसाईड नोट सापडल्याची चर्चा असून त्या नोटमध्ये आत्महत्येमागील कारण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबतचे नेमके सत्य पोलीस तपासानंतरच समोर येईल. मृतकाच्या पश्चात पत्नी, 2 मुली, आई वडील असा बराच मोठा आप्त परिवार असून या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.